नमस्कार, मी नेहा प्रकाश जोग. छंद माझा वेगळा या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. मी या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. हे व्हिडिओ तुम्ही सर्वांनी अवश्य पहा, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही सर्वांनी लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी छंद माझा वेगळा या यूट्यूब चॅनेलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्रावण महिना संपत आला आहे. नुकतेच गोकुळाष्टमी आणि गोपाळकाला मोठ्या उत्साहात पार पडले. गोपाळकाला झाला की प्रत्येक कोकणी माणसाला ओढ लागते ती आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. मुंबई, पुणे यांसारख्या शहरांमध्ये नोकरीनिमित्त गेलेल्या प्रत्येक कोकणी माणसाची गणपतीला कोकणात यायचं म्हणून रेल्वे, बस यांच्या आरक्षणाची तयारी 2-3 महिने आधीपासूनच सुरू असते. प्रत्येक वर्षी नवीन कॅलेंडर घेतले की कोकणी माणूस इतर कोणतेही सण न बघता आधी आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन कधी होणार हे बघतो आणि त्यानुसार प्लॅनिंग सुरू करतो. गणपतीचा सण हा कोकणी माणसाचा वीक पॉईंट आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. यावर्षी आपले लाडके बाप्पा 27 ऑगस्ट रोजी आपल्या प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहेत. सध्या सर्व बाजारपेठा फुलांच्या आकर्षक माळा, लाईटची तोरणे, रांगोळ्या, रंगीत पडदे या आणि अशा विविध प्रकारच्या गणपतीची आरास करण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंनी भरलेल्या आहेत. प्रत्येक कोकणी माणसाची बाप्पासाठीची खरेदी आता सुरू झाली आहे. थोड्याच दिवसात चाकरमनीसुद्धा गावाकडे येऊ लागतील. गणेश चित्रशाळांमध्येही बाप्पाच्या मूर्तीवर अखेरचा हात फिरवला जात आहे. निसर्गही मुक्त हस्ताने विविध रंगांच्या फुलांची उधळण करत बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज आहे. बाप्पाची आरास करण्यासाठी लागणारी तेरडा, सोनतळ, तीळ, अग्निशिखा, सीतेची वस्त्र, कांगण्या यांसारख्या विविध वस्तू निसर्गाने आपल्याला उपलब्ध करून द्यायला सुरुवात केली आहे. गावागावात प्रत्येक घरात साफसफाईची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येकजण आपल्या लाडक्या बाप्पाची आतुरतेने वाट बघत आहे. चला तर मग आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी करूया. धन्यवाद.